नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलला. तर मी आज शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची जी अपडेट आहे, महत्त्वाची आणि आनंदाची जी बातमी आहे ती सर्वांसमोर परत एकदा घेऊन आलेलो आहे. राज्य सरकारने PM किसान योजनेच्या धर्तीवरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली असून आतापर्यंत या योजनेचे शेतकऱ्यांना जवळपास 3 हप्ते मिळालेले आहे. अशामध्येच PM किसान योजना 17 हप्ता 18 जून रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसी येथून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला आहे. अशामध्येच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी मिळणार याबाबतची जी उत्सुकता आहे ती आता प्रत्येक शेतकऱ्याला लागलेली आहे. कारण आपल्याला माहितीच आहे सततचा पावसाचा खंड तसेच पिकाचे जे आता सध्या गॅप पडलेला आहे पावसाचा, त्यामुळे शेतकऱ्यांना दुबार पेरणीची जी वेळ आहे ती येऊ शकते का? अशामध्येच शेतकऱ्यांचं जे अधिक लक्ष आहे ते महासन्मान निधीच्या चौथ्या हप्त्याकडे लागून राहिलेले आहे. 24 जून 2024 रोजी 24 जून 2024 पासून पावसाळी अधिवेशन सुरू झालेले आहे. या अधिवेशनात सरकारकडून नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्यासाठी निधी मंजूर करण्यात येईल. तसेच कृषी मंत्री धनंजय मुंडे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून या पुढील हप्त्याची तारीख जी आहे ती निश्चित केली जाईल. अद्याप या योजनेचा चौथा हप्ता कधी येणार याबाबतचा खुलासा जो आहे तो झालेला नाही. नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो लाभ घेण्यासाठी आपल्या बँक खात्याला आपले जे आधार लिंक आहे ते असणे अत्यंत आवश्यक असणार आहे. तसेच eKYC करणे आवश्यक असणार आहे. तसेच शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा जो लाभार्थी आहे तोच या नमो सन्मान निधीचा लाभार्थी असू शकेल. त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ दिला जात आहे. तुम्हाला PM किसान योजनेचा जर 17वा हप्ता मिळालेला असेल तरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो मिळून आपल्याला मिळेल. महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी योजनेचे जे स्वतंत्र संकेतस्थळ आहे ते सुरू केलेलं आहे, ज्यावरती आपण आपला रजिस्ट्रेशन नंबर असेल किंवा जो रजिस्टर मोबाईल नंबर असेल तो टाकून आपण आपले जे स्टेटस आहे ते आपण बघू शकतो, ज्यामधून आपल्याला कळून जाईल की आपला जो नमो महासन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे तो मिळाला किंवा नाही मिळाला, आणि नसेल मिळाला तर नेमकं त्याचा रिझन काय असणार आहे. त्याची जी वेबसाईट आहे ती अशी आहे https://nmsmy.mahit.org. ही जी वेबसाईट आहे मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, ज्यावरती आपण क्लिक करून या योजनेची सर्व जी समोरची माहिती आहे ती आपण बघू शकतो. त्यानंतर बेनिफिशरी स्टेटसवर क्लिक करून आपण रजिस्ट्रेशन नंबर किंवा आपला जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे तो टाकून कॅप्चा कोड टाकून गेट डाटावरती क्लिक करून तुम्हाला आपला जो नमो सन्मान निधी जो आतापर्यंत जे हप्ते मिळालेले आहे ते सुद्धा दिसून जाईल. नमो शेतकरी योजना ही PM किसान योजनेच्या धर्तीवरती राबवली जात आहे, त्यामुळे PM किसान योजनेचा लाभार्थी या योजनेसाठी पात्र आहेत.
नमो शेतकरी योजनेची आपल्या गावाची जी यादी आहे ती pmkisan.government.in या वेबसाईटवरती आपल्याला मिळून जाईल. यानंतर बेनिफिशरी स्टेटसवर क्लिक करून आपण आपले राज्य, जिल्हा, तालुका, गावाचे नाव आणि गेट डाटा या ऑप्शनला क्लिक करून तुम्ही PM किसान योजनेचे जे पात्र लाभार्थी आहे त्यांची यादी बघू शकता, जेणेकरून आपल्याला ते जे कोणते लाभार्थी पात्र आहे त्यामधून आपल्याला कळून जाईल की नेमके जे PM किसान योजनेचे जे लाभार्थी पात्र आहेत त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो मिळणार आहे. अशी आशा वर्तवली जात होती की जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती वितरित केला जाईल. पण अशामध्येच जवळपास आजची जी डेट आहे ती जवळपास 28 जुलै ही जी 28 जून ही जी डेट आहे, अद्यापही कोणत्याही शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो मिळाला नाही. पण येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये, जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला जो आपला नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो आणि PM किसानचा जो 17वा हप्ता आहे असे एकूण 4000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटवरती जमा असणार आहे, जेणेकरून त्यांना शेतीच्या मशागतीसाठी तसेच शेतीच्या इतर कामासाठी, अवजारासाठी जी मदत लागते ते या पैशामधून होणार आहे. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. जर काही PM शेतकरी, PM किसान तसेच नमो शेतकरी योजना यांच्या संबंधित जर काही नवीन अपडेट आली तर मी सर्वात अगोदर आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून या संदर्भातील जी येणारी जी नवीन माहिती आहे ती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहील. धन्यवाद.